2025च्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शिर्डी नगर परिषदेसाठी केलेल्या आव्हानाप्रमाणे आम्ही पूर्ण पॅनल करू असं म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचा जो प्रयत्न करत होतो, त्याच्यामध्ये खूप प्रयत्नानंतर इथल्या परिस्थितीला बघता जे यश आलं आहे आम्हाला, ते आत्ता साधारण आम्ही 14 फॉर्म भरू शकलो आहे. आणि 14 फॉर्म म्हणजे जवळपास प्रभाग म्हटले तर अपवाद वगळता सर्वच प्रभागांमध्ये आम्ही सामान्य माणसांमधून नेतृत्व पुढं यावं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही उमेदवार देऊ शकलेलो आहे.
आपण महाविकास आघाडीच्या वतीने देखील प्रयत्न करत होतात, काय नेमकं यश अपयश मिळालं आहे?
हा प्रश्न जर याच्यामध्ये आला असेल तर महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही कधी प्रयत्न करत नव्हतो. स्वतंत्र गावच्या हिताचा विचार करणाऱ्या लोकांची आघाडी करावी अशी आमची कल्पना होती. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा गावचा विचार करणारी अनेक चांगली मंडळी आहेत. त्या चांगल्या लोकांनी सगळ्यांनीच एकत्र यावं असा संवाद आम्ही नक्की केलेला आहे. पण महाविकास आघाडी म्हणून असा काही विषय कधी आम्ही केलेला नाही आहे.
आता समविचारी काही लोक तुमच्या बरोबर यायची तयारी दाखवली, ज्यांनी अपक्ष फॉर्म भरले, तर त्यांचं स्वागत करणार?
बिलकुल स्वागत करणार. गावचं हित ज्या ज्या गोष्टींमध्ये आहे, सर्व गावचे लोक आपले आहेत. राजकारणातली वैयक्तिक माझी ही सुरुवात सगळ्यांना बरोबर घेऊन नरेंद्र मोदी यांची जी प्रामाणिक घोषणा आहे मोदीजींची, सबका साथ सबका विकास, याच्यामधला जो सबका साथ आहे हीच आमची प्रामाणिक भूमिका आहे. जे जे चांगलं काम करण्याकरता बरोबर येतील त्या त्या सर्वांना आम्ही बरोबर घेऊ.
आपले आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, कोण आहे, कसं आहे?
नगराध्यक्ष पदासाठी ज्यावेळेस BC असं आरक्षण पडलं त्याच वेळेस या गावामध्ये अनेकांना चिंता निर्माण झाली की चांगलं शीट आणि म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या शंका निर्माण झाल्या. पण आम्ही कॉन्फिडंट होतो की सर्व समाजातल्या सर्व स्तरांमधून सुशिक्षित, चांगली समाजाचा विचार करणारी माणसं आहेत. आणि त्या नजरेने आम्ही ज्यावेळेस थोडा शोध घेतला तर आमच्या समोर जे आत्ता आपल्याबरोबर आहेत कल्याणीताई आरणे, या स्वतः डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत.
आपण ज्यावेळेस त्यांच्याशी बोलाल, सौम्य आहेत, अभ्यासू आहेत. निरंकारी हा जो काही एक मार्ग आहे त्याच्यामध्ये स्वतः त्या प्रवचन करतात, त्या ठिकाणच्या त्या बैठका करतात, समाजामध्ये जाण्याचा, समाजामध्ये बोलण्याचा त्यांचा अभ्यास आहे. आणि असं सामान्यामधून नेतृत्व येणं असा दृष्टिकोन ठेवून त्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आता आहेत.
आपण देखील निवडणुकीच्या रिंगणात आहात. कोणत्या वार्डातून प्रभागातून आपण उमेदवारी अर्ज दाखल केला?
मी आता प्रभाग 9 मधून अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग 9 हा नक्की केलेला आहे.
ओके. काय आपलं नाव आहे, कुठून आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय?
नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे आपल्या शिर्डी गावची रहिवासी असून माझ्या डोळ्यामध्ये एकच आहे की ह्या शिर्डीचा विकास, सुरक्षितता, स्वच्छता आणि सर्वात महत्त्वाचं शिर्डीकरांचा सन्मान या गोष्टीकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. आज मी जे गावचं चित्र बघतीये त्यामध्ये साधारण 7-8 वर्षांचे मुलं कुठेतरी व्यसनाधीन झालेले दिसतात. हे चित्र आपल्या शिर्डीच्या पावित्र्यासाठी योग्य नाहीये, पण त्याला योग्य दिशा देण्याचं काम देखील आपण केलं पाहिजे. आपण ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये फक्त एवढाच विचार करतो की मला वीज पाहिजे, रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे. पण आज जो आपला व्यवसाय आहे, रोज संध्याकाळी थकून येणारा मनुष्य आहे तो सहज म्हणतोय की आज गावामध्ये गर्दीच नाही. तर ह्या गर्दीचा विचार म्हणजेच आपल्याकडे येणारा जो साई भक्त आहे तो साई भक्त आणि आपली ही जनता यामधील जो दुवा आहे ते प्रशासन आहे. आणि हे प्रशासन जर व्यवस्थित असेल तर नक्कीच आपल्या शिर्डीचं जे जगप्रसिद्ध नाव आहे त्याला अजून व्यापाराची संधी मिळत जाईल. आणि राहिला प्रश्न शिक्षणाचा, तर आपलं नाव जर इतकं मोठं आहे तर आपण त्या शिक्षण क्षेत्रात देखील तितकंच मोठं व्हायला पाहिजे. की आज मी डॉक्टर आहे, मलाही विचार पडतात की जे अनुसूचित जाती जमातींमधले काही असे मुली आहेत, काही असे मुलं आहेत की शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांनाही देखील आणि आपल्या गावामधील इतर समाज कोणतेही असेल एक शिक्षणाचा मार्ग देखील त्यांना समजावून सांगितला पाहिजे. आणि आपल्या या विकासाला एकट्या माझीच नव्हे तर आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. त्यामुळे आपण योग्य तो उमेदवार निवडून या विकासाला आपली साथ द्यावी, एवढी माझी इच्छा.
आपण गावात एक मुलगी आहात, काय भावनिक आव्हान मतदारांना कराल?
भावनिक आवाहन एवढंच असेल की मुलगी जरी असली आणि मुलगा जरी असला तर यातला फरक हा नक्कीच नसावा, कारण ह्या सद्गुरूने आपल्याला जो संदेश दिला आहे श्रद्धा आणि सबुरी, याचा विचार करून प्रत्येकाने आपलं वर्तन ठेवावं आणि तो स्वच्छ कारभार आपल्या प्रत्येकाच्या वागण्यातून दिसावा आणि एक नवीन पिढीने एक विचार करावा की आपण कितपत विचार करून एक सुशिक्षित निर्णय घ्यावा, ही मी त्यांना विनंती करेल.